हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे हा पोपटचा पंख कसा बनवला ते. पण त्याआधी मी हे स्टोवाटीला कसं पॅक करायचं ते दाखवते. यासाठी बऱ्याचशा रिक्वेस्ट होत्या, हे कसं करता ते दाखवा. याला फक्त गाठ बांधून घ्यायची आहे. ही अशी गाठ बांधून घेतल्यानंतर हे असं शक्यतो हा बॉल जो आहे तो कमीच ठेवा, म्हणजे सोपं जाईल. हे असं पोपटसाठी पण ही स्टोवाटी लागणार आहे. याच्यासाठी छोटी साईज लागेल आपल्याला पोपट बनवताना. ही माझ्याकडे मीडियम साईजची आहे. हे असंच पूर्ण ही पॅक करून घ्यायची. हे अशा पद्धतीने पूर्ण पॅक करून घ्यायची आणि शेवटी इथे आपल्याला एक गाठ बांधून घ्यायची. आपण हे कसं बनवलं ते पाहूया. हा पोपटीही छान वाटेल किंवा तुम्हाला हवा असेल तर व्हाईटमध्येही छान दिसेल. माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी सध्या व्हाईट रंगाने दाखवते. चला तर आपण सुरुवात करूया. स्लिप स्टिच, त्यानंतर आपल्याला इथे 6 चेन तयार करायच्या. 6, शेवटच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं. तर इथे आपल्याला 3 चेन तयार करून घ्यायच्या.
3 आणि इथे आता आपल्याला 20 खांब तयार करायचे. इथे मी 20 खांब तयार करून घेते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. इथे मी आता 20 खांब तयार करून घेतले आहे. शेवटच्या या ज्या आपण सुरुवातीला 3 चेन बनवल्या त्या तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे. स्लिप स्टिच करून हे असं फोल्ड करायचं. आता इथे आपल्याला 3 चेन तयार करायच्या, 3, आणि हा मागचा भाग हा जॉईंट करायचा आहे. दोन्ही खांबाच्या मध्ये घेऊन हे मागच्या बाजूनी हे आपल्याला असं जॉईंट करत जायचं आहे.
सुरुवातीचे 20 खांब फोल्ड केल्यानंतरचे हे आपले 10 खांब तयार होतील. आता इथे आपल्याला अशा 4 लाईन कंप्लीट करून घ्यायच्या 10-10 खांबांच्या. इथे 3 चेन, दोन्ही खांबांच्या मध्ये एक, 3 चेन, 3 चेन टर्न करून घ्यायचं. आता ही शेवटची ओळ चौथी. इथे आपल्याला आता 3 चेन न घेता टर्न करून घ्यायचं. आता इथे आपल्याला कमी कमी करत जायचं आहे. प्रत्येक वेळेला आता इथे एक एक खांब तयार कमी होत जाईल. टर्न करून घ्यायचं.
हे असं. तर सुरुवातीचे 20 खांब, त्यानंतरच्या या 4 लाईन 10-10 खांबांच्या आणि त्यानंतर आपण कमी कमी करत जातो, एक येईपर्यंत आपल्याला करायचं आहे. ते मी इथे आता करून घेते. शेवटचा हा एक. मागच्या बाजूने असं हात घ्यायचा.